शीतल, काय करते रे?
काय कपडे वाळत टाकते.
कपडे वाळत घालती का?
हा.
अरे माऊली कुठे?
माऊली असं नाही इथं पुढं.
कुठे गेलाय माऊली? माऊली, ए माऊली, कुठे आहे रे?
हा, काय हो? हा?
काय कर तिकडं?
काय नाही या, मी ना
हा हा
सगळं चेक करतो म्हणतो.
दादा कुठं जायले?
दादा ते तिकडं कांद्या पाहायला गेले नाही.
कांद्याच्या वावरात आहे का?
हा.
बरं, तू हे ट्रॅक्टरचं चेक कर, तोपर्यंत मी आलो कांद्याच्या वावरातून जाऊन.
हा.
हा. विशाल, काय करतोय रे इथे? ढिंक. बर बर, ये पाणी भरलं कांदे?
अजून कांद्याला पाणी चालू आहे म्हणून उभं राहिलो.
हा, मी काय म्हणतो ऐक ना.
बोला ना, काय हो?
अरे मी मा कामं सांगतो पण पोरं काही कामच करीना. तो माऊली आहे ना, त्याला ते केव्हा ते ट्रॅक्टरचं चेक करायला लावलं, तो तर तिकडे कुठं म्हणून मी बाथरूमला गेलो होतो. हा, ते आले एक एक काय काय ऐकावं ते. मम्मीला विचारलं, मम्मी म्हणते तिकडे गेलाय कुठं. मला वाटलं ट्रॅक्टर का आलाय.
हो. ट्रॅक्टर पंक्चर झाला.
कुठे?
हे बघ.
आ बाप्पा, ट्रॅक्टर पंक्चर झालं.
अरे देवा. काय वय रे?
ट्रॅक्टर पंक्चर झालेला आहे. हा बा, ट्रॅक्टर पंक्चर झाला.
अरे रे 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 रे,
हे बघ.
आता आता दुसरं चाकही भेटायचं नाही हा. हो.
तुम्हाला जायचं होतं पानाला?
अरे मग खालच्या वावरात जायचंय मला.
आयला जटेच झाले बुवा आता.
पाय बरं आता माऊली, माऊली तू पण लवकर केला असतं तर मग आता हे दादा घेऊन गेला असता तर ते तर तिकडं पाणी चालू आहे कांद्याच्या वावराला.
डायरेक्ट पंक्चर झाला.
आता हे टायर जायचं कोणी घेऊन, खोलायचं कधी? हा मग आता मी थांबवतो कांद्याच्या वावराक आणि तू हा
आता मलाच घेऊन जावं लागेल बाप्पा आता. तुम्ही एक काम करा, ऐका, तुम्ही कांद्याच्या वावराकडे थांबा, लक्ष द्या, ते पाणी चालू नाही का?
हा हा
आताशी दुसऱ्या सरीला पाणी चालू झालंय.
हा हा
मी काय करतो, मी टायर खोलतो, माझ्या मित्र करतो, टायर खोलून गाडीवर टाकून घेऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म. हा बरं बरं चल ठीक आहे माऊली, चला आपण दोघं जण जाऊ आता.
हा
चल ते ये कांद्याच्या वावराकडे जाऊ, चल तिकडं ते पाहू आता.
हा
अरे एकच पंक्चर झालं.
हा ना.
बरं तू घे करून, चल जाऊ दे. ए चल रे माऊली.
मित्र बोलून घे दादा तुझ्या.
ए मी काय म्हणतो विशाल, काही लागले पैसे तर काय फोन कर.
बोला ना. तुम्हाला फोन करतो मी.
बरं चल माऊली, चल चल लगेच चल इकडं निघ.
चला.
याला घेऊन जा, याला सोड ना कुठं.
तू आता लई भटकायला लागलाय तू.
आता गुरं सोडून देतो, तिकडे बांधतो.
नाही नाही गुरा नको सोडू अजून, चाल पहिलं ते वा आताशी दोन ते पाण्याचं चाललंय ते पा. हा काय रे खेळती का?
हा
चाल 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 जाऊ, खेळू दे त्या पोराला, जाऊ दे, बारीक आहे त्याला काय.
या इकडे.
चाल वय पुढं वय पाय.